नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या 5 व्हिडिओमध्ये पाहिले की बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, रूल्स ऑफ सिम्बॉल, चिन्हांचे नियम, एक मोटिवेशनल व्हिडिओ. त्यानंतर जे 5 व्हिडिओमध्ये आपण बेसिक पाहिलं त्याचा एक पुढचा जो टप्पा आहे तो आहे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि कंस या सर्व एकत्र क्रिया त्या कशा सोडवायच्या ते आपण बघूया. सगळ्यात पहिले एक्झाम्पल घेतलं 8 गुणिले 3 भागिला 3 अधिक 4 वजा 2. जेव्हा चारही क्रिया एकत्र येतात, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी, सर्वप्रथम भागाकार सोडवायचा, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर बेरीज आणि त्यानंतर वजाबाकी. हा क्रम लक्षात ठेवायचा. परत एकदा सांगतो, जेव्हा चारही क्रिया एकत्र येतात, भागाकार, गुणाकार, बेरीज आणि वजाबाकी, पहिले भागाकार करायचा, त्यानंतर गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. पाहूया मग या ठिकाणी 8 गुणिले 3 भागिला 3 अधिक 4 वजा 2. या स्टेपमध्ये सर्वप्रथम भागाकार, 3 भागिला 3 किती येते 1, 8 गुणिला 1 अधिक 4 वजा 2, 8 ने 1 गुणलं 8 1 8, पहिले भागाकार केला नंतर गुणाकार, 8 अधिक 4 वजा 2, 8 आणि 4 12 वजा 2, 12तून 2 गेले, खाली राहिले 10. मग या प्रकारच्या क्रियेमध्ये प्रथम भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. त्यानंतर एक पुढचं एक्झाम्पल पाहूया आपण. 12 गुणिले 4 भागिले 2 वजा 2 अधिक 2. या ठिकाणी चारही क्रिया एकत्र आहे. परत लक्षात ठेवायचं, प्रथम भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. दिलेले एक्झाम्पल जशाला तसं लिहा, 12 गुणिले 4 भागिले 2 वजा 2 अधिक 2. या ठिकाणी पहा 12, प्रथम भागाकाराची क्रिया 2 ना 4ला भाग दिला, बेदोनी 4 वजा 2 अधिक 2, भागाकार नंतर गुणाकार, 12 दोन्ही 24 वजा 2 अधिक 2, त्यानंतर गुणाकार झाल्यानंतर बेरीज 24 अधिक 2, 24 अधिक 2 वजा 2. या ठिकाणी तुम्हाला लगेच येईल अधिक 2 उणे 2 कटले, किती येतं तुमचं उत्तर 24. अशा प्रकारची सिम्प्लिफिकेशन क्रिया आहे ज्याला आपण सरळ रूप द्या म्हणतो. याच्यामध्ये प्रथम भागाकार, गुणाकार, बेरीज आणि शेवटी वजाबाकी. त्यानंतर एक कंसांचं एक्झाम्पल पाहू.
इथं दिलेले -14 गुणिले 2 -14 गुणिले 2 अधिक कंसात वजा 3 अधिक 4. या ठिकाणी सर्वप्रथम कंस असेल तर कंसामधली क्रिया करून घ्यायची, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. आपण कंसातली क्रिया पाहू. या 2 न उणे 14ला गुणलं, किती येते? उणेचे 28. अधिक आणि उणे या दोघांच्याही मध्ये काही चिन्ह नसतं, म्हणजे गुणाकारात असतं. अधिक न उणेला गुणलं उणे, काय येतं? उणेचे 3 अधिक 4. या ठिकाणी आता प्रथम आपण गुणाकार केलाय, नंतर कंस सोडून घेतलाय इथलचा, अधिक आणि उणे याच्यामध्ये काही चिन्ह नाही म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आहे. मग अधिक न उणेला गुणलं उणे आलं, अधिकचे 4. मग आता कसंही करू शकता तुम्ही, पहिले बेरीज करा नंतर हे करा. पहिले आपण बेरीज करू. उणे 28 उणे 3 अधिक 4, आपल्याला माहिती आहे एक धन एक ऋण काय होणार? वजाबाकी. मोठीतून लहान वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. उणे 28 अधिक 1, परत तेच एक धनसंख्या एक ऋण संख्या, वजाबाकी होणार, मोठीतून लहान वजा करा, मोठ्या संख्येचं चिन्ह द्या, उणेचे 27. मग लक्षात ठेवायचं, जेव्हा कंस, भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या पाचही गोष्टी येतील तेव्हा प्रथम कंसातली क्रिया सोडवायची, मग कोणती असो, बेरीज असो, वजाबाकी असो, गुणाकार असो, भागाकार असो. कंस सोडवल्यानंतर मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. अजून एक एक्झाम्पल पाहूया आपण. 14 भागिले 7 गुणिले 2 कंसात 3 अधिक 1 अधिक 4 वजा 2. आता मी म्हणल्याप्रमाणे प्रथम कंसातली क्रिया आपण सोडवायची, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. पहिले एक्झाम्पल जशास तसं लिहू. 14 भागिले 7 गुणिले 2, 3 अधिक 1 4, ही कंसातली क्रिया पहिले सोडवली, अधिक 4 वजा 2. कंस सोडवून झाल्यानंतर प्रथम भागाकार 7 न 14ला भाग द्या 2, 2 गुणिले 2 कंसात 4 अधिक 4 वजा 2. लक्षात द्या, 2 आणि 4 याच्यामध्ये काही चिन्ह नसतं म्हणजे गुणाकारात असतं. मग 2 गुणिले 2 गुणिले 4, 2 गुणिले 2 गुणिले 4 अधिक 4 वजा 2, बेदुनी 4, 4 चौक 16, 16 अधिक 4 वजा 2, 16 आणि 4 20, 20 वजा 2 18. मग लक्षात ठेवा, पहिले कंस सोडवला, नंतर भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी.
आता हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. या प्रकारचे एक्झाम्पल लक्षात ठेवा. प्रथम कंस, मग भागाकार, मग गुणाकार, मग बेरीज आणि शेवटी वजाबाकी. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.